नमस्कार.
तुमचं नाव काय म्हणाला?
खंडू मधने, कापडगाव.
याचं नाव काय?
शंकर.
शंकर. आज कसं नियोजन होतं आज ये- ये- येताना?
नियोजन काय यांना केलंय, गणेश सुट्टी मेकर, गणेश ड्रायव्हर त्यांच्या नियोजनानं पळालो.
काय वाटतं आज कसा आनंद आहे तुमचा आज?
हाय काय आता आनंद आनंदच आहे आज. राहिलो पहिल्यांदा यात महत्व आहे.
पहिल्यांदा आता हा गुलाल पहिल्यांदा तुम्हाला भेटला.
हा. हो.
हे कधीपासून तुमचं स्वप्न होतं पहिला गुलालाचं? कधीपासून तुम्ही सुरुवात केली?
खेळ आहे तसा सोप.
सुरुवात कधीपासून केली तुम्ही?
एक दीड वर्ष झालं.
किती?
दीड वर्ष.
पहिल्यापासून तुमच्याकडे आहे का घेतलेला आहे तुम्ही?
हा, लहानपणापासून.
लहानपासून पणापासून आहे. त्याची प्रॅक्टिस कशी घेतली लहानपणापासून तुम्ही?
प्रॅक्टिस काय आपलं हाय, ती बैल होती पहिली, ह्यांची बैल असायची, जायचं आपलं फेरं फिरं काढायचं.
हम्म. हम्म. तु
नंतर घेतलं आपलं पवनी सराव करत चालू. फक्त बैलाला बैल लागत नव्हता, आज लागला.
तुम्हाला कधी वाटलं की आता त्याला मैदानात उतरवला पाहिजे आपण स्टार्टिंगला?
स्टार्टिंगला तरी ह्याच्या गुळवंचच्या
हम्म.
ओपनचं झालं चौधरवाडीचं, त्या टायमाला हे होता, पंजाब आणला होता त्यांच्याकडे होता,
हम्म. हां हां.
मग त्यांनी केलं ते नियोजन.
पायऱ्याचं नियोजन किती महत्त्वाचं असतं यामध्ये?
लय महत्वाचं, ते पायऱ्याशिवाय जुळतच नाही ना.
आणि आता वायदीचा पण प्रॉब्लेम व्हायला लागले, त्याबद्दल काय सांगाल?
वायदीचं काय, वायदीमुळे तर आपण अंधारात होतो ना दीड वर्ष.
हा ना. आता गुलाल आता आता कसं वाटतंय?
आता काय एक नंबरच की.
आता एक नंबर ना. याच्यावर कोण पाहिला आज?
अं,
ठीक आहे, विजय मेडिकल पुसेगाव.
कोण कोण?
विजय मेडिकल पुसेगाव यांचा ठीक आहे.
चिक्या आहेत का?
हा हा
तर याचं नाव चिक्या.
हा.
चिक्याचं कसं पायऱ्याचं नियोजन केलं आजचं याच्यावर?
पायऱ्याचं आजचं नियोजन अं, आमचा ड्रायव्हर गणेश गणेश ड्रायव्हर आदरकी त्यानं सगळं केलंय.
हां हां.
हम्म.
तुम्ही सकाळी किती वाजता आला?
सकाळी बैल अं, गणेशकडेच आहे बैल.
हम्म.
गणेश सकाळी सहा वाजता इथं, सहा सातच्या सुमारास आला असेल.
गट क गट कोणत्या गटात पळाले आज?
आम्ही पुसेगावरून आलो. गाडी तेहतीसाव्या गटात पळाली.
कोण सेमीफायनलला कधी कोणत्या तासावरून पळाली?
सेमीफायनलला आठवा सेमी चार नंबर तासावर.
आठवा सेमी.
मी बी बैलाच, म्हणजे हे बैलाच नियोजन करतात.
हां.
आपण सगळे बैलावर असतो.
हम्म.
आजपर्यंत बैलाला बैलच लागत नव्हता.
हम्म.
आज गणेश ड्रायव्हरनं नियोजन केलं आणि म्हणले गाडी आणून त्याची ती नियोजन करतात गणेश सुट्टी मेकर बैलाचे, ते सगळे नियोजन बैलाच करतात.
हम्म. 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 हम्म.
जेवढं नियोजन आले पण बैलाला बैल काय लागला नव्हता.
हम्म.
आज बैलाला बैल पुरला डावीनं, म्हणजे बैलाला जो बैल आज जो बैल लागला ना, आज बैलाने गाडी घेऊन जाते.
हम्म. हम्म. आज हा कोणत्या खांदी पळाला?
हा डावीनं पळला,
ड्रायव्हर
आणि तो आता डावी खांदीनं पळाला.
ते उजवीनं पळला.
हा यासाठी खूप महत्वाचं होतं, कारण की फाटी डाव्या साईडला अशी उताराची होती.
नाही नाही, आम्ही आज डावी खाली एकर होतं, सगळी म्हणायची बैल डावीनं कमी लागेल कमी लागेल, नाही का, एकर होतं बैला सगळं.
हम्म. हम्म.
पण आम्हाला आजपर्यंत बैलानं कासरा फेकून दिला नाही डावीनं.
हम्म.
जेव्हा बी गणेश ड्रायव्हरनं गाडी आणली डावीनं बैल आताच होता.
हम्म.
पब्लिक दोन्ही खांदी पब्लिकचा बैल आहे, फक्त आम्हाला डावीनं बैल लागत, उजवीचा बैल लागत नव्हता. आज ह्यो बैल लागला चिक्या उजवीनं, आज गाडी फायनल लागली.
तुम्ही सुट्टी मेकर होता का? गाडी सोडताना कसं झालेलं?
काय नाही, बैल अं, चांगला शांत उभा राहतो, काय अडचण येत नाही.
आता पट्टीचा वापर व्हायला लागला, त्याबद्दल काय सांगला? त्यामुळे किती फायदा होतोय आता?
काय नाही, बैल एक नंबर फायदा आहे त्याचा, काय अडचण हा मागं मोर गाड्यांचं होत नाही, काय नाही, बैल व्यवस्थित अं, राहतो बैल.
फायदा होतोय. हम्म.
काय अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म.
बैल पण अं, एकदम शहाणा सुटला.
तुम्ही किती जण आहात? किती जणांची टीम आहे तुमची एकूण?
आम्ही भरपूर जण आहे. तीस चाळीस जण आहे.
तीस चाळीस जण तुम्ही आज मैदानावर आलाय आणि तुमचा स्वप्न यानं पूर्ण पूर्ण केलंय.
हो हो. पूर्ण केला आज पहिल्यांदाच.
आज आम्ही गट काढला तेव्हाच म्हणलं आज गाडी शंभर टक्के राहणार
तेव्हाच म्हणलं.
हा
आणि या बैला आज चांगली गाडी होती.
हा.
आम्हाला गॅरंटी होती बैलाची, बैल गाडी शिवून नाही घेणार कसं.
चालेल चालेल. तुम्हाला आजच्या सामन्यासाठी, फायनलसाठी भरपूर अशा शुभेच्छा आणि तुमचे पुढचे जे भविष्यातील सामने असतील त्यासाठी पण माझ्याकडून भरपूर अशा शुभेच्छा.